आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते, ती बघूया. भाजपनं राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये अशोक चव्हाणांना देखील उमेदवारी दिल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. आत्ताची अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतो आहोत. भाजपनं महाराष्ट्रातील राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे आणि अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यासोबतच मेधा कुलकर्णी यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट आपण सध्या पाहतो आहोत. अशोक चव्हाण आणि मेधा कुलकर्णी या दोघांची नावं समोर येत आहेत. अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपकडनं दिली जाईल अशी चर्चा सातत्यानं सुरू होती. मेधा कुलकर्णी यांचं देखील नाव चर्चेत होतं. अधिक अपडेट या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रशांत, काय नेमकी माहिती?
भारतीय जनता पक्षाच्या राज्यसभेच्या संदर्भातले जे उमेदवार आहेत त्यांचे नाव आले आहे. गुजरात आणि महाराष्ट्राच्या उमेदवारांचे नाव आले आहे आणि यामध्ये खास करून दोन दिवसापूर्वी ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतला ते अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आलेली आहे. सोबतच महाराष्ट्रातून मेधा कुलकर्णी ज्या आहेत त्या पुण्याच्या आहेत, त्यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर डॉक्टर अजित गोपीचंद यांना देखील उमेदवारी देण्यात आलेली आहे. हा एक मोठा निर्णय मानला जातोय. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर अशोक चव्हाण यांना उमेदवारी देण्यासंदर्भातली चर्चा खूप होती आणि त्यातून आता जर बघितलं तर हे अत्यंत महत्वाचं आहे की अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गो गोप गोपचडे यांना जी उमेदवारी देण्यात आली आहे. यासोबतच एक अत्यंत महत्वाचं म्हणजे अजूनही चौथ्या उमेदवाराची जी रणनीती आहे ते भारतीय जनता पक्षाने अजूनही स्पष्ट केली नाही आहे.
हां
जर चौथा उमेदवार भारतीय जनता पक्षाच्याकडून दिला जात नसेल तर ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. कारण की आता जर बघितलं हे तीन उमेदवार जर बघितलं आपण हे भारतीय जनता पक्षाच्या कोट्यातील एक उमेदवार जो आहे तो एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचा असेल, एक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असण्याची शक्यता आहे आणि एका उमेदवार काँग्रेसच्या उमेदवाराची नावाची घोषणा खास करून केलेली आहे. चंद्रकांत हंडोरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. हे अत्यंत महत्वाचं आहे की या घडीला भारतीय जनता पक्षाच्या तीन उमेदवारांची नावाची घोषणा केली आहे. अशोक राज्यसभेला उमेदवारी मिळेल याच आधारावरती त्यांना त्यांनी प्रवेश घेतला होता भारतीय जनता पक्षामध्ये. आज त्यांच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की अशोक चव्हाण आता काही वेळातच होऊ शकतात फॉर्म भरण्याची तयारी गेल्या दोन दिवसांत तयारी करत होते. होऊ शकते की आज आज सायंकाळपर्यंत ते उमेदवारी अर्ज दाखल करतील किंवा सोबतच बघितलं उद्याचा शेवटचा दिवस हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आहे.
हां
त्यामुळे अशोक चव्हाण यांना आता केंद्रातील म्हणजे दिल्लीतील राजकारणामध्ये सहभागी व्हावं लागेल आणि सोबतच मेधा कुलकर्णी ज्या आहेत ह्या यापूर्वी आमदार होत्या आणि त्यानंतर त्यांना आता राज्यसभेची जबाबदारी देण्यात आली आहे.
हां
अजित गोपचडे हे देखील मोठे नेते आहेत आणि सोबत भारतीय जनता पक्ष आणि संघ विचाराचे नेते आहेत, त्यामुळे त्यांना देखील एक उमेदवारी देण्यात आल्याची माहिती पुढे आलेली आहे. राज्यसभेसाठी भारतीय जनता पक्षाने तीन उमेदवारांची घोषणा केली आहे. स्टुडिओ.
प्रशांत, पण असं बोललं जात होतं, अशी चर्चा होती की भाजपकडनं कदाचित चार नावं दिली जातील, तीन नाव नावं तर समोर येताना दिसतायत, चौथं नाव कदाचित भाजप येत्या काळात देईल का, काय नेमकी याबद्दलची माहिती मिळते?
महत्वाचं म्हणजे या घडीला जर बघितलं, या घडीला आता आता फक्त अजित गोपचंडे, मेधा कुलकर्णी आणि अशोक चव्हाण यांच्या नाव उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. तीन नावांची घोषणा करण्यात आली आहे. चौथ्या उमेदवाराची घोषणा होते का हे देखील आज सायंकाळपर्यंत पाहावं लागेल. उद्याचा शेवटचा दिवस आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा.
हां
या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर चौथा उमेदवार दिला तर निश्चितपणे या राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे निवडणूक होण्याची शक्यता आहे, अन्यथा ही निवडणूक जी आहे ही बिनविरोध होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बिलकुल. प्रशांत, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे महायुतीतल्या भाजपनं तर आपले उमेदवार जाहीर केलेत, मात्र इतर जे दोन पक्ष आहेत त्यांचे उमेदवार नेमके केव्हा जाहीर होणार याबद्दलची देखील उत्सुकता आहे, त्याबद्दलची काही अपडेट समोर येताना दिसतीये का?
अजिंक्य, जर बघितलं आपण, हे अत्यंत महत्वाचं आहे की एकनाथ शिंदे यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे आणि त्यांच्या पक्षातील अनेक नेत्यांनी स्पष्ट केलं आहे की मिलिंद देवरा हे यांना निश्चितपणे शिवसेनेच्या वतीने उमेदवारी देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्या उमेदवाराच्या नावाची निर्णय घ्यायचा आहे.
हां
बाबा सिद्दीकी आहेत की पार्थ पवार या संदर्भातला निर्णय ते घेतील आणि होऊ शकतं थोड्या वेळात त्यांच्याही नाव उमेदवारांची घोषणा होईल. पण या घडीला हे आहे बघताय की महायुतीमधील मुख्य पक्ष असलेला भारतीय जनता पक्षाने आपल्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केलेली आहे. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपापल्या एक एक आमदारांची घोषणा करतील आणि सोबतच जर बघितलं तर यातून कुठंतरी भारतीय जनता पक्षाकडून हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की आम्ही अशोक चव्हाण यांना जे कमिटमेंट केलं होतं ते कमिटमेंट आम्ही निश्चितपणे पूर्ण केलं आहे. कारण की यापूर्वी चर्चा होते अशा होत्या की भारतीय जनता पक्षानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशोक अशोक चव्हाण यांना लढवण्यात येईल, त्यांना त्यावेळेस उमेदवारी देण्यात येईल, पण आता राज्यसभेचे उमेदवार देऊन हे स्पष्ट केलेलं आहे की जे कमिटमेंट होतं ते निश्चितपणे पूर्ण करण्यात आलेलं आहे. स्टुडिओ.
बिलकुल. प्रशांत, असेच आमच्या सोबत राहा. आपण या संदर्भातली ही ब्रेकिंग न्यूज प्रेक्षकांना दाखवूया. आपण पाहतो आहोत भाजपनं राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमधल्या राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातनं अशोक चव्हाण यांना अपेक्षेप्रमाणे भाजपनं राज्यसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत मेधा कुलकर्णी यांना सुद्धा भाजपनं राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. मेधा कुलकर्णी या माजी आमदार आहेत आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी सातत्यानं चर्चा होती, ती चर्चा आता कुठेतरी खरी ठरताना दिसतीये. मेधा कुलकर्णी यांना भाजपनं राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर नांदेडच्या डॉक्टर अजित गोपछडे यांना सुद्धा भाजपनं राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. डॉक्टर अजित गोपछडे यांच्या नावाची घोषणा आता भाजपकडनं करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तीन नावं भाजपनं जाहीर केलेली आहेत महाराष्ट्रातनं, अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे अशी ही भाजपकडनं जाहीर झालेली तीन नावं आहेत.
अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन केंद्रात त्यांना मोठी जबाबदारी दिली जाईल अशी चर्चा सातत्यानं होत होती आणि आता भाजपनं अशोक चव्हाण यांचं नाव जाहीर करत आपली जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. मेधा कुलकर्णी यांना सुद्धा भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. सोबतच नांदेडच्या डॉक्टर अजित गोपछडे यांना सुद्धा राज्यसभेची उमेदवारी भाजपनं जाहीर केलेली आहे. महायुतीतल्या भाजपनं तर आपले उमेदवार जाहीर केलेत, आता फक्त एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवार नेमके कोणते दिले जातात याची उत्सुकता आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडनं कदाचित प्रफुल्ल पटेल यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे, तशी चर्चा सुरू आहे. इतरही काही नावांची चर्चा सुरू होती, मात्र अंतिम किंवा अधिकृत यादी अजून जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे आता महायुतीतल्या इतर दोन घटक पक्षांकडनं नेमकी कोणाला उमेदवारी दिली जाते याचीच उत्सुकता लागून राहिलेली आहे. भाजपनं राज्यसभेची उमेदवारांची यादी महाराष्ट्रातली जाहीर केलेली आहे. अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांना राज्यसभेची उमेदवारी भाजपनं दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी ही घडामोड आपण पाहतो आहोत. राज्यसभेचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या एकंदरीतच शेवटच्या दिवसाच्या आधी एक दिवस आधी ही उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नांदेडच्या डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी भाजपनं दिलेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे सध्या केंद्रामध्ये मंत्री असलेले नारायण राणे यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिलेली नाही. या व्यतिरिक्त आपण पाहिलं असेल तर मेधा कुलकर्णी यांचं नाव आहे या राज्यसभेच्या उमेदवारांच्या यादीमध्ये. विनोद तावडे आहेत आपल्या सोबत सध्या, त्यांच्याकडनं या संदर्भातली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तावडे साहेब, आपलं स्वागत न्यूज एटीन लोकमतमध्ये. तीन नावं भाजपनं जाहीर केलेली आहेत राज्यसभेच्या उमेदवारीच्या अनुषंगानं, आपली पहिली प्रतिक्रिया.
हॅलो.
तावडे साहेब, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो येतोय, बोला.
राज्यसभेच्या उमेदवारीच्या अनुषंगानं भाजपनं तीन नावं जाहीर केलेली आहेत, आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, मला वाटतं की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राने महाराष्ट्रातला मराठा समाज, ओबीसी समाज आणि ओबीसी आणि महिला या तिन्ही समाजातले जे मातब्बर आहेत, विशेषतः.
हम्म.